आपण पूर्वीच्या काळात हिंदी, इंग्लिश किंवा तमिळ भाषेच्या चित्रपटांमध्ये बोल्डनेसपणा बघायचो, म्हणजे तो भाषेतला बोल्डनेसपणा, आणि तो मराठीत आणला तो राधिका आपटे आणि sai tamhankar तुम्ही लोकांनी. पण आता त्या गोष्टीमुळं तुम्हाला अनेकदा ट्रोलिंगचा सामना करायला लागतो. बोल्ड बोलल्यामुळं किंवा बोल्ड सीन केल्यामुळं तुम्हाला ट्रोलिंग केलं जातं. तर ट्रोलिंगबद्दल तुम्ही काय विचार करता? त्यांना उत्तर द्यावं की गप्प राहावं किंवा दुसरा काही डिसिजन घ्यावा? काय तुमचं काय टेक असतो त्यावर?
जितकं ग्लॅमर आणि काय म्हणूया कॉम्प्लिमेंट्स आणि स्तुती हे सगळा भाग आहे, तेवढाच घट्ट भाग या प्रोफेशनचा ट्रोलिंग हा आहे. आणि मला असं वाटतं की त्याच्याकडे लक्ष देऊ नये, त्याला एंटरटेन करू नये. एखादी व्यक्ती जेव्हा पॉप्युलर असते, फेमस असते, ती चार चौकटीच्या बाहेरचं काहीतरी करू पाहत असते, तेव्हा तिला ट्रोल केलं जातंच. आणि तुम्ही काही नाही केलं तरी तुम्ही काही नाही करत आहे म्हणूनही ट्रोल केलं जातं. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या गोष्टीवरती एनर्जी खर्च न करणं हाच सगळ्यात चांगला उपाय आहे. आणि मला असं वाटतं की जे ट्रोल करत असतात त्यांना तुमचं अटेन्शन हवं असतं, ते तुम्ही दिलं नाहीत तर तुम्ही जिंकता असं मला वाटतं.
तुमच्यावर जोपर्यंत ट्रोलिंग होते ते ठीक आहे, पण ज्यावेळेस तुमच्या पर्सनल लाईफवरती, तुमच्या फॅमिलीवरती ट्रोलिंग होते.
मित्रा, रोज होतं. म्हणजे लोक हे कमेंट करताना विसरतात की आम्ही कोणाची तरी मुलगी आहोत, आम्ही कोणाची तरी बहीण आहोत, आम्ही कोणाची तरी ताई आहोत. ही लोक विसरून वाटेल ते कमेंट्स करतात, नाही लक्ष देत. मला असं वाटतं की थोडीशी गेंड्याची कातडी ग्रो करणं हा या बिझनेसचा खूप महत्त्वाचा आणि काय म्हणूया इंटिग्रल पार्ट आहे आणि तो केला पाहिजे. ऑफकोर्स तू म्हणालास ते खरं आहे, ते तुमच्या मनात राहतं, त्याच्यावर तुम्ही विचार करता, कधी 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 डिस्टर्ब होता. पण मला असं वाटतं की एका पॉइंट नंतर त्याच्यावरची एनर्जी खर्च करणे हे मूर्खपणाचं असं मला वाटतं.
गेल्या काही वर्षांपासून भारतात एक ट्रेंड सेट झाला आहे की कुठलाही चित्रपट आला आणि त्या चित्रपटाच्या दृश्यावर जर कोणाला आक्षेप असेल तर पोस्टर फाडले जातात, एक टोकाचा विरोध केला जातो आणि अशा एखाद्या वेळेस थिएटरमध्ये शो सुद्धा बंद पाडले जातात. तर हे सगळे प्रकार घडत आहेत, ते बॉलिवूड नंतर आता ते मराठी सिनेमामध्ये हळूहळू येत आहे. तर ह्या गोष्टींकडे तू कसं पाहतेस?
ते काय कारणांमुळे घडतं वगैरे ह्याच्यात मला जायचं नाही, पण मला असं होतं की मला असं वाटतं की मी या प्रोफेशनमध्ये असून सुद्धा एखादी फिल्म मला एखादी समजूया एक फिल्म एकदम ऑर्डिनरी फिल्म आहे, तर मला धजावत नाही बोलायला की अरे घाण फिल्म आहे, कारण मला माहिती आहे त्याच्यावरती 300 लोक एका वेळेला काम करत असतात, त्याच्यावरती 150 लोकांची फॅमिली रन होत असते. तर ह्या गोष्टींची जाणीव आणि ह्याचा रिस्पेक्ट हा केलाच पाहिजे. आणि मला ऑनेस्टली असं वाटतं की आर्ट हा जो फॉर्म आहे, मग तो काही असो, पेंटिंग्ज असो, films असो, ह्याला ना ह्या सगळ्यापासून लांब ठेवलं पाहिजे, ह्याला ह्या सगळ्यापासून सेपरेट ठेवलं पाहिजे, ह्याला ह्याची याची एक स्पेस, ह्याचा ह्याचा एक स्वातंत्र्य हे दिलंच गेलं पाहिजे असं मला मनापासून वाटतं.
अशा प्रकारचा विरोध ज्यावेळेस होतो त्यावेळेस तुझ्या म्हणजे कुठल्याही अभिनेत्रीच्या कॉन्फिडन्स लेवलवरती परिणाम होतो का?
100% होतो, 100% होतो. भीती वाटते, एन्झायटी होते. म्हणजे शेवटी माणूसच आहोत ना आम्ही, कलाकार असलो कितीही धडाडीच्या काय म्हणूया मानसिकतेच्या कलाकार असलो तरी आम्ही शेवटी माणूस आहोत आणि ह्याचे परिणाम होतातच. पण मग ह्याच्यासाठीच आपली सेफ्टी नेट्स असतात, आपली फॅमिली असते, आपले मित्रमैत्रिणी असतात, आपण हा एक आपल्या प्रोफेशनचा भाग आहे बाबा म्हणून आपण ते हँडल करू पाहतो. पण हे भयानक आहे.